नमस्कार मित्रांनो, जय भीम, जय ओबीसी. मित्रांनो, जे आज आपण सोशल मीडियावरती काही गोष्टी बघत आहोत, नारायणगडावरचे महंत शिवाजी महाराज जरांगे पाटलाला एकोणतीस ऑगस्टबद्दल आशीर्वाद द्यायला गेले शुभेच्छा म्हणून. ह्या शिवाजी महाराजांचा मी आतापर्यंत जर पाहिलं तर नारायण महाराजांची गादी म्हणून मी त्यांचा प्रत्येक वेळी सन्मान आणि रिस्पेक्ट केला, फक्त का ती गादी म्हणून. आणि इथून पुढे करणार, त्या गादीचा सन्मान कधीही राहणार, त्या गादीबद्दल माझं काही दुमत नाही. पण वैयक्तिकरित्या ह्या शिवाजी महाराज हे जे म्हातारा आहे, जातीवादी जे म्हातारा आहे, मला एक त्या म्हाताऱ्याला एक विचारायचं आहे, अरे म्हातारड्या तुला आरक्षणामधलं काय कळतं? ते आहे तिसरी चौथी नापास. हे म्हातारडं लोकांना प्रबोधन करतं, याचं शिक्षण विक्षण काहीतरी गोष्टी आहेत, त्या गादीवर बसला कमीत कमी जनमताचा आधार नको घेऊ, पण त्या गादीला जरा मान राखव. तू तू आज बहुजन शोषित वंचित समाज दूर करतो त्या गादीपासून. तू तू त्या अशिक्षित व्यक्तीला तू पाठिंबा द्यायला गेला, एकोणतीस तारखेच्या शुभेच्छा द्यायला गेला, म्हणजे तू सरळ सरळ भूमिका कर की ओबीसीला आरक्षणाची गरज नाहीये. जर पूर्ण मराठा समाज जर ओबीसी मध्ये आला तर गावगाड्यामधला जे आज राजकीय आरक्षण आहे ते आरक्षणाचं काय होईल? आज कुठेतरी शोषित बहु शोषित वंचित मधला बहुजन मधला कुठेतरी सरपंच होतोय, कुठेतरी एखादा ग्रा ग्रामपंचायत मधला सदस्य होतोय. कशामुळे होतोय? फक्त आरक्षणामुळे होतोय. आणि ही लढाई शिक्षणाबद्दल आणि शिक्षणाचं आरक्षण किंवा कुठलं आरक्षण हे त्याबद्दल ही लढाई नाही. ही फक्त जी लढाई चालली आहे मनोज जरांगेची, ही फक्त राजकीय आरक्षणाची लढाई चाललेली आहे. आणि त्या राजकीय आरक्षणाच्या लढाईसाठी हे बांडगुळ काही राजकीय नेते त्या व्यक्तीला पैसे पुरवतात. दोन चार लोकांचे काय सुपाऱ्या घेतोय, तिसरी चौथी नापास आहे, काहीतरी त्याचा स्वतःचा फायदा बघत असेल नसेल त्याची त्याला माहिती, मला त्या गोष्टीत पडायचं नाही. पण तू कुठल्या कुठल्या तरी गादीवर आहे, नगद नारायण महाराजांच्या तू गादीवर आहे, नारायणगडाचे तुम्ही म्हणत आहात आणि तुम्हाला ह्या गोष्टी पडतात का? ह्या गोष्टी तुम्ही आरक्षणाच्या लढ्यामध्ये तुम्ही पडलायत काय? तर म्हणा आम्ही मुंबईला जाणार, जाणार, तुम्हाला कुणी अडवलं मुंबईला? हे आज मी बघतोय काही सोशल मीडियावरती कुत्रे, आम्ही मुंबईला जातच असतो. मराठ्यांचा इतिहास हा लढवून घेण्याचा आहे, शंभर टक्के आहे. मराठ्यांचा इतिहास हा लढवून घेण्याचा आहे, पण मराठ्यांचा इतिहास असा नाही की लढवून दुसऱ्याचं हिसकून घ्या, दुसऱ्याच्या ताटातलं ओढून घ्यायचं. त्याचे चला चेले चपाटे आज सांगत आहेत, हाके सरावरती घाण घाणबद्दल काही पोस्ट कमेंट करत आहेत. हाके सरावरती भुजबळ साहेबावरती मी घाण घाण पोस्ट कमेंट करत असाल तर तुमच्या त्या नेत्याला काय आम्ही डोक्यात घेऊन फिरणार का?
काय त्याचे शिक्षण काय त्याचं आहे का कोणाला माहीत? डांबरी डांबरी से जाएंगे बेसन भाकर खाएंगे. याला मजा वाटते. मुंबई कधी पाहिली की नाही याची याला माहिती नाही. याला मजा वाटते, मजा म्हणून हा मुंबईला चाललाय आणि त्याच्यासोबत त्याचे काही बांडगुळ तू त्याच्यासोबत चाललेत. पण आज हा पूर्ण समाजालाच धरून बोलतोय. इथं जातीचं भांडवल करून काही होणार नाही आणि मुंबईला जाऊनही तुम्हाला आरक्षण भेटणार नाही. आणि जर भेटू तर शकतच नाही. आणि जरी एखादा जी आर एखादा कागद तुमच्या हातात दिला सरकारनी तर सरकारने विचार करावा. आज ते जरांगेचे कुत्री काही हाके सराबद्दल भुजबळ साहेबाबद्दल काही कमेंट पोस्ट करतायत. हाके सर आमचं नेतृत्व आहे ओबीसी समाजाचं आणि आमचा ओबीसी समाजाचं पूर्ण हाके सरांना पाठिंबा आहे आणि सहकार्य आहे आणि राहणार. मुंबईला जाणारच, मुंबईला जाणार, मुंबईला जाणार. अरे तुम्ही जा ना, कुणी थांबवले तुम्हाला? थांबवले कुणी? जा मुंबईला या, गुलाल घेऊन जाणार. बापाची पेंट आहे का तिथं गुलाल घेऊन जाणार? राशन आहे काही दोन चार किलो आणणार आणि तुम्ही सरसकट आरक्षण बाजणार पावशेर पावशेर. जे जेवढे जे भेटली कुणबी सर्टिफिकेट तेही लवकरच कॅन्सल होणार आहेत तुमचे, कारण की सारे ते खोटे नाटक करून तुमचं झालेलं आहे, ते पण कॅन्सल होतील. एवढे घेतले आणि तेवढे घेतले, पाटणामुळे घेतले, ते तुम्हाला येणारा काळ सांगेल कशामुळे घेतले आणि काय चुकी झाली तुमची. तुम्ही दहशत माजून संविधानाला चेंज नाही करू शकत. तुमच्यासारखे असे दहा जरांगे पाटील जरी उभा राहिले किंवा हजार जरांगे पाटील उभा राहिले तर संविधानाला बोट लावू शकत नाहीत ना. ओबीसीच्या आरक्षणाला तुम्ही धक्का लावू शकता. जोपर्यंत आमच्यासारखे ओबीसी कार्यकर्ते आहेत तोपर्यंत तुम्ही ओबीसी आरक्षणात घुसायचं स्वप्नात पण विचार नका करू. आम्ही आमच्या समाजाची बा समाजाची बाजू मांडणार, आम्ही आमच्या समाजाची बाजू मांडणार. ओबीसी मध्ये कोणाला घुसून देणार नाही. ही काळ्या दगडा दगडावरची पांढरे घे, भले आमचा तिथं जीव जाऊ. तुम्ही जे डुप्लिकेट नोंदी काढल्यात त्याचं पण आम्ही लवकरच मुळाशी जाऊ. तुम्ही त्या कशा काढल्या तिथं पण तुम्हाला सुट्टी नाही. जो आज माझा ओबीसी समाज झोपेत आहे त्यांनी ही काळाची गरज आहे. तुमच्या येणाऱ्या पिढीचा जर तो समाज जागृत झाला असेल, समाज म्हणणार येणार नाही दोन चार आकुत्री ते फक्त ते जर लय जात जात करत असेल तर आपल्याला आपले हक्क आपले अधिकार आपल्याला सांगायची गरज आहे. ते आपल्याला काय भेटतं हे सांगायची गरज आहे आणि आपण ते सांगितलं पाहिजे. आपण आपली बाजू मांडली पाहिजे. आपण आपली बाजू आपला समाज जर बोललो आपण जातीवादी ठरत नाही. दुसऱ्याचा द्वेष केला तर नक्कीच जातीवादी ठरतो, पण आपल्याला दुसऱ्याचा द्वेष नाही. आपला मराठा बांधव असो कोणाचा कोणी असो, आपल्याला त्यांचा अजिबात द्वेष नाही. पण माझं ताट आहे ते माझं ताट आहे. सरसकट ओबीसी मध्ये तुमचा आज आपण आला तरी घेऊ शकत नाहीत. जर सरकारने बायचान्स असा काही इशारा दिला तर सरकारलाही सांगतो मी, आम्हाला पहिलं फासावर लटकवा आमच्यासारखे कार्यकर्ते, मग त्यांना काय करायचं तर करा.
कारण की आमच्यासारखा कार्यकर्ता जर आरक्षणावर काही गदा येत असेल तर कुठलाही निर्णय घेऊ शकतो आणि काहीही करू शकतो, काहीही करू शकतो. जर ओबीसी आरक्षणाला धक्का लागला तर माझ्यासारखा कार्यकर्ता काहीही करू शकतो. आणि माझ्यासारखे असे भरपूर हजारो लाखो आहेत. एवढं तुम्हाला सांगत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ओबीसी, जय संविधान, जय भीम.